नमस्कार मित्रांनो. एक आई आणि औषधी वनस्पतींचा चमत्कार. सकाळ झाली, पण एका आईसाठी हा दिवस भीतीने भरलेला होता. तिचं लेकरू आजारी होतं आणि ती असहाय्य होती. संपूर्ण गावात औषध शोधलं, पण कुणाकडेही उत्तर नव्हतं. आईच्या डोळ्यात फक्त अश्रू आणि हृदयात काळजी होती. तेवढ्यात तिला आजीचे शब्द आठवले, आपल्या अंगणातच देवाने औषध दिलं आहे. तिने निसर्गाकडे धाव घेतली. आपल्या अंगणातच देवाने औषध दिलं आहे. ती झाडामागे धावते, तुळस आणि आलं काढते. अंगणातल्या चुलीवर उकळणारं पाणी भरलेलं भांडे देऊन त्यात आलं, तुळस, काळी मिरी टाकली जाते. धुरातून एक तेजस्वी आभा निर्माण होते. हे फक्त पाणी नाहीत, ही आहेत निसर्गाची औषधी देणगी. आई हलक्या हाताने मुलाला काढा पाजते. मुलगा हळूहळू श्वास घेऊ लागतो. त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू. आईच्या मायेने आणि निसर्गाच्या देणगीने लेकराला जीवनदान मिळालं. वेदना हसण्यात परिवर्तित झाल्या. खरी औषधं प्रयोगशाळेत नाहीत, तर निसर्गाच्या प्रत्येक पानात आहेत. आयुर्वेद फक्त उपचार नाही, तर जीवन जगण्याची कला आहे. भारत खरा विश्वगुरू आहे, कारण त्याने मानवतेला आयुर्वेद दिला. धन्यवाद मित्रांनो.